नमस्कार. पाहू शकता, समोर पाहत असणारा सुंदर आखीव रेखीव देखना चपळ चलाख मजबूत घट्ट शरीर यष्टीचा आणि बिनजोडमध्ये बऱ्याच नामांकित शर्यती जिंकलेला आणि बिनजोडमध्ये पळालेला नखऱ्या. पाहू शकता, हा सुंदर आखीव रेखीव देखना वळू बैलगाडा क्षेत्रात ज्याचं चांगला बिनजोडसाठी पळणारा खोंड म्हणून नाव आहे, असा नखऱ्या नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. आणि पाठीमागे आपण याचा व्हिडिओ बनवला होता, परंतु संध्याकाळचा एवढा क्लिअर आला नव्हता. पाहू शकता, नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. विनायक अभिमान माने, राहणार नातेपुते, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. नातेपुते दहीगाव रोडवर एच पी पेट्रोल पंपाच्या पाठीमागे यांचा पत्ता आहे. तर नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतन करायचं असेल त्यांनी आवर्जून मालकांशी संपर्क साधा. जातीवंत वंशावळीचा सुंदर आखीव रेखीव देखणा आहे.
नाव विनायक अभिमान माने, राहणार नातेपुते, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर त्रेचाळीस त्र्याण्णव पंच्याहत्तर पंचावन्न.
पुन्हा एकदा सांगा.
सत्याहत्तर त्रेचाळीस त्र्याण्णव पंच्याहत्तर पंचावन्न.
असे सुंदर बैलगाडा क्षेत्रातले वळू नैसर्गिक रेतनासाठी चालू चालू करत नाहीत, परंतु बरेचसे जातीवंत वंशावळीचे खिल्लार वळूंची पैदास बुडल्यामुळे आता बैलगाडा क्षेत्रातील वळू मालकांच्या लक्षात आल्यामुळे असे नामांकित वळू नैसर्गिक रेतनासाठी चालू केलेले आहेत. तर याचा सगळ्यांनी फायदा घ्या, जेणेकरून चांगले सुंदर आखीव रेखीव आणि गरम रक्ताची पैदास होईल. त्यासाठी आवर्जून प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.